माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण बघूया एक प्रेमकथा. ही एक प्रेमकथा आहे ज्यात दोन लहानग्या मित्रांचे बालपणापासूनचे नाते हृदयाला स्पर्श करणारे होते. राहुल आणि पूजा हे एकमेकांचे बालमित्र होते. गावात शाळेत एकत्र खेळणे, भांडणे, एकमेकांची काळजी घेणे यानेच त्यांच्यात एक निरागस नातं निर्माण झालं. लहानपणीच्या आठवणींनी दोघांचे मन भूतकाळात हरवून जात असे. पूजा म्हणजे राहुलसाठी एक खास व्यक्ती होती, पण त्याने कधीच तिला त्याच्या भावना व्यक्त केल्या नाहीत. काळ बदलला आणि दोघांनी कॉलेजमध्ये प्रवेश केला. आता एकत्र राहूनही एकटेपणाची भावना त्यांना खाऊ लागली. कॉलेजच्या जगात अनेक नवीन मित्रमैत्रिणी भेटल्या, पण राहुलच्या मनात पूजा नेहमीच खास होती. एका क्षणी त्याला जाणवलं की त्याचं पूजावर प्रेम आहे, मात्र तिला हे सांगायला त्याच्यात धैर्य नव्हतं. एकदा पूजा काही कामासाठी दुसऱ्या शहरात गेली. तिथे तिला नवीन मित्र मिळाले, नवीन अनुभव आले. ती हळूहळू राहुलपासून दूर झाली. राहुल तिच्या आठवणीतच जगत राहिला. पण एक दिवस अचानक समजले की पूजाने लग्नासाठी होकार दिला. हे ऐकून राहुलचा विश्वास उद्ध्वस्त झालं. त्या दिवसापासून राहुलने आपलं आयुष्य बदलायचं ठरवलं. त्याने मेहनतीने एक यशस्वी करिअर घडवलं. मात्र त्याच्या मनात पूजाची जागा कोणीच घेऊ शकलं नाही. त्याचं तिच्यावर प्रेम शाश्वत होतं, पण ती त्याच्यासाठी एक गोड आठवण बनून राहिली. राहुलने मेहनतीने करिअर तर घडवलंच, पण त्याच्या मनातील पूजाची जागा कोणीच घेऊ शकलं नाही हे सुद्धा तेवढं खरंच. दरम्यानच्या काळात त्याने स्वतःला कामात पूर्णपणे झोकून दिलं. त्याच्या यशाचं कौतुक सर्वत्र होत होतं, पण त्याच्या मनात एक कोपरा कायम पूजासाठी रिकामा होता. त्याच्या मित्रांना आणि कुटुंबांना हे माहीत होतं की राहुलचे मन त्याच्या बालपणीच्या प्रेमात अडकून राहिले आहे. अनेक वर्षांनी एक दिवस राहुल एका मित्राच्या लग्नासाठी त्याच्या गावात परतला. तिथल्या जुन्या ओळखी, स्मृती आणि त्याच्या बालपणाच्या आठवणी पुन्हा एकदा त्याला भूतकाळात घेऊन गेल्या. लग्नाच्या गडबडीत अचानक त्याची आणि पूजाची भेट झाली. पूजा त्याला पाहून आश्चर्यचकित झाली आणि दोघं काही क्षण एकमेकांना पाहतच राहिले. दोघांनी एकमेकांशी थोड्या गप्पा मारल्या आणि त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. पूजाने त्याला तिच्या आयुष्यातील गोष्टी सांगितल्या. तिच्या लग्नाबद्दल, तिच्या नोकरीबद्दल सगळं गोष्टी तिने राहुलसोबत शेअर केल्या. राहुलने हसत तिला ऐकलं, पण त्याच्या मनात जुन्या भावना डोकावू लागल्या. मात्र त्याला हे समजलं होतं की आता वेळ खूप पुढे निघून गेली आहे.
पूजा काही काळ त्याच्याजवळ थांबली आणि हळूच राहुलकडे पाहून म्हणाली, राहुल, मला कधीच माहीत नव्हतं रे, तुझ्या मनात माझ्याबद्दल काही भावना होत्या. पण हे खूप उशीर झाला आहे ना? राहुल शांतपणे उत्तर देत म्हणाला, हो पूजा, कधीकधी काही गोष्टी मनातच राहतात. त्यांना शब्दात मांडायला आपण उशीर करतो. पण मी तुझ्या आनंदातच आता माझा आनंद शोधला आहे. त्या क्षणी दोघांनी एकमेकांकडे समजुतीने पाहिलं आणि दोघांनाही जाणवलं की त्यांच्या आयुष्याचा प्रवासात एकमेकांची जागा वेगवेगळी आहे. त्यांनी एकमेकांचा निरोप घेतला आणि पूजाच्या चेहऱ्यावर हसतमुखाने बघून बाय केले. राहुलच्या मनात आता त्याचं प्रेम आठवण बनलं होतं, पण त्या आठवणीने त्याला काहीतरी खास दिलं होतं. एक अशी भावना जी त्याचं आयुष्यभर प्रेरणा देत राहील. प्रेम हे फक्त मिळवणे नसतं, तर त्यागसुद्धा असतं. एक पान अधुरं राहिलं.